मित्रांनो नमस्कार. मकाला दोन महिने पूर्ण होऊन गेले. तुरे बिट्या हे पण निघालेलं आहे. या अगोदर या वावरामध्ये कोथिंबीर होती आणि कोथिंबीरच्या अगोदर मकाच होती. तर मित्रांनो, आता जर बघितलं तर सगळीकडे मकाची सोंगणी चालू आहे, बिट्या खुडायचं काम चालू आहे, सोयाबीनची सोंगणी चालू आहे, बाजरीची सोंगणी चालू आहे. आपली जी मका आहेत ती मका एक ते दीड महिना लेट पेरली गेली, त्यामुळं मका ही आता लेट निघणार आहे. मित्रांनो, या अगोदर वावरामध्ये जी मका होती त्या मकाची वाढ पण खूप चांगली होती, बिट्या पण खूप चांगल्या लागल्या होत्या. त्याच्यानंतरनं आता जे वातावरण आहे हे वातावरण खूप खराब आहे, त्यामुळं मकाची वाढ पण झालेली नाही आहे. आणि हे आपलंच नाही आहे तर इतर मका इतर जे पिकं आहेत लोकांचे ते जरी बघितलं तर ते तसंच आहेत. खत आहे, पाणी आहे, पण मकाची पाहिजे तशी वाढ नाही झालेली. आणि मकाला जास्तीत जास्त खताची खूप गरज राहते आणि आपल्या मकाला खत पण कमी पडलेलं आहे. आता काय झालं आहे, बाकीचे ज्या मका आहेत त्या मकांवरती करप्या पडलेला आहे, सोयाबीनवरती पण करप्या पडलेला आहे आणि याचा परिणाम मकावरती दिसायला लागलेला आहे. काय होतं आहे, एखाद्या पिकावरती किंवा एखाद्या मालावरती जर करप्या पडला तर तो माल पूर्णपणे करपून जावा असतो किंवा जळून जावा असतो. त्याचा इफेक्ट, त्याचा परिणाम दुसऱ्या पिकावर दिसत नाही. आणि ज्यावेळेस एखाद्या पिकाची कापणी होऊन जाते आणि तो जो करप्या आहे तो लगेच बाजूच्या शेतकऱ्याच्या पिकावरती दिसायला चालू होतो. जसं आता बघा इथं मकावरती करप्या दिसतो आपल्याला, पहा पानं करपायला लागलेली. याच्या आधी या पिकावरती करप्या नव्हता किंवा या मकावरती करप्या नव्हता, पण आजूबाजूला जी सोयाबीन आहेत, जी मका आहेत त्यावरती करप्या होता. आणि आठ ते पंधरा दिवसापासून जो पाऊस चालू होता सारखा, त्यामुळं सोयाबीन मका हे पूर्णपणे उमळून गेलेले आणि त्याचा परिणाम आता या मकावरती दिसायला लागला आहे.